आषाढ चालू झालेला आहे आणि आज मी करणार आहे kapnya. आमच्या गावाला म्हणतात आखाड चालू झालेला आहे, आखाड तळायला पाहिजे, तर आज आपण आखाडच तळूयात. तर कापण्यासाठी जे एवढं प्रमाण मी घेतलेलं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते आहे. तर गूळ घेतलेला आहे दोन वाट्या, गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि ज्या वाटीनं मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं इतरसुद्धा काही साहित्य असेल ते मी त्याच वाटीनं घेणार आहे. तर आता गुळामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, गूळ बुडेपर्यंत अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. याचे आपण करून घेणार आहोत गुळवणी. या प्रकारे गुळवणी थंड होती आहे तोपर्यंत आपण पीठ घेऊयात. तर ज्या वाटीनं मी गूळ घेतलेला त्याच वाटीनं इकडं मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी टाकायची आहे एक चमचा सुंठ पावडर आणि इकडं दोन चमचे मी बडीशेप भाजून थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे ती टाकायची आहे. वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पोह्याचे जे चमचे असतात ते पाच चमचे मी तेल छान असं कडकडीत गरम करून मोहन करून घेतलेलं आहे त्याचं, ते टाकायचं. चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेते आहे, नंतर हाताने पूर्णपणे पिठाला चोळून घ्यायचं, त्यामुळे ते पिठाला पूर्ण लागेल आणि आपल्या ज्या kapnya आहेत त्या मस्त खुसखुशीत होतील. तर आता मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही गुळवणी घालून घेऊयात. तर गुळवणीसुद्धा थंड झालेली आहे आणि ती गाळून घ्यायची, कारण गूळ कितीही स्वच्छ दिसत असेल ना तरी आतमध्ये थोडेफार कण असतात.
हे पहा.
आणि मी एकदमच सगळं गुळवणी गाळून घेतलं, कारण आपल्याला अंदाज येतोच की बाबा किती लागेल काय त्याप्रमाणे. पण जर थोडं थोडं घ्यायचं असेल तरी चालेल, जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे. तर मी इकडं पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घेते, कारण एकदम हाताने करायला जाल तर खूप चिकट चिकट होईल, त्याच्यामुळे पहिल्यांदा मी चमच्याने मिक्स केलं आणि नंतर हाताने मळून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल की खूप घट्ट आहे, पाणी टाकायचं, तर नॉर्मल पाणी टाका आणि असं घट्टसर मळून घ्या. आता याच्यात आपण डाळीचं पीठसुद्धा टाकलेलं आहे आणि कुठलीही कणिक मळली तरी थोडीशी भिजवून घेतली ना तर जो पदार्थ आपण करणार आहे तो चांगला होतो, त्याच्यामुळे मी थोडीशी कणिक भिजवून घेते आहे. भिजवून घेते म्हणजे रेस्टला असेच ठेवूयात, अगदी दहा पंधरा मिनटं ठेवूयात आणि त्यानंतर लाटायला घेते आहे. तर लाटताना उंडा घ्यायचा आहे थोडासा काढून त्याच्यातला कणकेचा आणि हाताने असं प्रेस करून छान असं ते गोळा करून उंडा करून घेते आहे. असं का करायचं, कारण लाटताना त्याला म्हणजे चिरा पडणार नाहीत, नाहीतर एकतर घट्ट कणिक असते त्याच्यामुळे चिरा पडण्याची शक्यता असते. जर कणिक चांगली भिजवली ना तुम्ही तर शक्यतो चिरा पडत नाहीत.
अगदीच मळ्या मळ्या जर लाटायला घेतलं ना तर लगेच असे लाटल्यामुळे चिरा पडण्याची शक्यता असते. पण कणिक जर चांगली भिजवली आणि चांगली असा उंडा त्याचा करून घेतला ना तर ती चिरा पडत नाहीत. तर आता मी इकडे बघा लाटून घेते आणि थोडंसं लाटलं ना की लगेचच त्याच्यावरती खसखस टाकायची, म्हणजे नंतर लाटताना दोन्ही बाजूनी लाटलं जातं, त्यामुळे खसखस पिठामध्ये आतमध्ये कणकेत चांगली अशी रुतली जाते आणि तळताना ती अशी बाहेर येत नाही. नाहीतर सगळी पारी लाटल्यानंतर वरून खसखस टाकून तुम्ही किती बेलण्याने जरी प्रेस केली ना तरी तेलात ती निघते. तर चपातीपेक्षा जाडसर अशी मी पारी लाटून घेतलेली आहे आणि कापण्याला जसा आकार असतो त्याप्रमाणे आकार द्यायचा आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही देऊ शकता. आणि लहान मुलांसाठी वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही ते कट करून देऊ शकता. मी लहान असताना आई छोटीशी आमच्याकडे वाटी होती, त्या वाटीने अशी प्रेस करायची आणि त्या गोल आकारामध्ये सुद्धा kapnya करून द्यायची, मस्त होतात. तर या प्रकारे तुम्ही ह्या अशा kapnya करून घ्यायच्या आहेत. kapnya एकदम करून घेतल्या आणि नंतर तळल्या तरी चालतात, म्हणजे असं काही नसतं की त्यानंतर ड्राय होतील किंवा त्या करून ठेवल्या तर चिकटतील, असं काही होत नाही. त्याच्यामुळं करत करत तळल्या तरी चालतात किंवा मग एकदम करून घेतल्या आणि नंतर तळल्या तरी चालतात. आणि इकडे मी थोड्याशा करून घेते आणि तळते. तेल गरम करायला ठेवलेलं, तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण या kapnya तळून घेऊयात. तर गॅस कसा ठेवायचा, मीडियम ठेवायचा गॅस. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या kapnya तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खुसखुशीत होतील, आतमधून पण त्याला जाळी सुटायला मदत होते. जर फास्ट गॅसवर केलं ना तर काय होतं, वरून अशा होतात तळल्यासारख्या वाटतात पण आतून कच्च्या असतात. आणि जास्त कमी गॅसवरती तुम्ही तळायला गेलात ना तर त्या गूळ कडक होतो भरपूर, त्याच्यामुळं कमी गॅसवरती खूप वेळ तळायला जातं आणि मग ते गूळ कडक झाल्यामुळं kapnya पण खूप अशा कडक होतात आणि मग ते खाताना अशा साईडने तोंड आपले गाल हे दुखायला लागतात. म्हणून आहे ना मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या kapnya करून घ्यायच्यात. तर असा रंग आलेला आहे कापण्यांना, मस्त झालेल्या आहेत आणि kapnya मी सगळ्या तळून घेतलेल्या आहेत, छान झाल्यात, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. अशी जाळी सुटली आहे, तुम्हाला kapnya बघून दिसतच असेल, कळत असेल. हे पहा या प्रकारे कापण्याच्या म्हणजे बघितल्यावरच कळतं की कशा झालेल्या आहेत त्या, मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला एक अशी कट करून दाखवते. हे पहा छान झालेल्या आहेत आणि चवीलासुद्धा छान झालेल्या आहेत, कारण आपण प्रमाणसुद्धा अगदी योग्य घेतलेलं, त्यामुळे गोडीलासुद्धा मस्त झालेल्या आहेत. आणि यावेळी तुम्हीही असाच आखाड तळून घ्या.